शिक्षकांच्या काय गरजा आहे किंवा विद्यार्थ्यांच्या काय गरजा आहे आणि नीड अनालिसिस करताना अशा ज्या गोष्टी ज्या आज मला इथं पाहायला मिळाल्या, ह्या मला खूप जास्त हेल्पफुल झाल्या असत्या. त्यावेळेस जर मिळालं असतं तर आणखी जास्त एनरिचमेंट झालं असतं. पण आज जे काही बघितलं आहे ते म्हणजे अजून महाराष्ट्रात मी कुठेही असं बघितलेलं नाही आहे. <laughs> म्हणजे एक मला शाळा आठवते, भंडारा जिल्ह्यातलीच शाळा आहे एकलारी. तिथले मुलं खूप प्रज्ञावंत आहेत, इंग्रजी चांगलं बोलतात. आणि खराशी शाळा, खराशीची आजची शाळा, इथं प्रत्येकच विद्यार्थी बोलतो. बाकी शाळांमध्ये बघितलं आहे आम्ही व्हिजिट करताना की दोन, चार, पाच मुलं बोलतात 50पैकी, पण या खराशीत प्रत्येकच मुलगा आज बोलला, प्रत्येकच मुलगी बोलली. आणि म्हणजे कॉमन क्वेश्चन्स नाही, नावं किंवा बॅकग्राऊंड त्यांचा किंवा ॲम्बिशन नाही, तर त्यांच्या लाईक्स आणि डिसलाईक्स, आणि आम्ही काही विचारलं, काही बोललो तरी ते इंटरॅक्ट झाले. हे this is like a म्हणजे एक मॉडेल आहे आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी आणि हे सगळीकडे रेप्लिकेट व्हावं. याच्यानंतर मी जे काही म्हणजे माझ्या लिखाणातून सुद्धा येईल की लोकांनी खराशीचा जो मॉडेल आहे, म्हणजे सरांनी सांगितलं की होमवर्क न देता आज त्यांना सगळी अक्षर ओळख आहे, अल्फाबेट्स वगैरे त्यांना ओळखता येतात. हे सगळं एक वेगळ्या पद्धतीने तो सुरू आहे आणि हे संपूर्ण महाराष्ट्रात हे व्हावं अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करेल. धन्यवाद.